हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. चक्क तेरा दिवसानंतर हा मी ब्लॉग बनवते. तर काही कारणानिमित्त मी माझे ब्लॉग बंद केले होते बनवायचे, पण आता नंतर मी ठरवलं आहे की आता माझे ब्लॉग डेली अपलोड होतील आणि तुम्ही पण बघत राहा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. सो मी आज माहेराहून जात होते माझ्या सासरी. तर सासरहून जाताना मी बसमध्ये तर बसले, पण इतकी गर्दी होती की बस सांगायची सोय नाही. आणि माझं बाळ बघा, येता येताच बसमध्ये बसलं नाही तोपर्यंत झोपी पण गेलं. पाऊस चालू होता बाहेर आणि पावसाचं असं काय झालं होतं की अर्ध्या रस्त्यापर्यंतच पाऊस चालू होता आणि अर्धा रस्ता पाऊसच नव्हता. येडशी येरमाळ्यापर्यंतच पाऊस होता, येडशी येरमाळ्याच्या पुढून पाऊस नव्हताच. आणि चौसाळ्याला आल्यानंतर माझे नवरोबा येणार होते मला न्यायला, म्हणून आम्ही चौसाळ्यापर्यंत बसनी निघालो. आभाळ तर आलेलं दिसत होतं. मग आमचा प्रवास चालू राहिला.
आज माझी.
एवढी काय पळापळ झाली, कारण मी माझ्या माहेरी तर गेले होते, पण मी माझ्या मूळ गावी गेले होते. आणि मूळ गावी येऊन मी धाराशिवला येऊन धाराशिवहून नंतर मी धाराशिवच्या बस स्टँडवरून मग मी निघाले माझ्या सासरी येण्यासाठी. सो बस मला अडीच वाजता लागली आणि तिथून माझा प्रवास सुरू झाला. घरी आलो होतो आणि मग घरी आल्यानंतर देवांश त्याच्या आजी आजोबासोबत आणि त्याच्या बाबासोबत, आंटीसोबत एवढा काय मिसळला की लगेचच खेळायला लागला. सो ते तो तर खुशच होता. तर असा गेला आजचा दिवस. तर भेटू उद्या, बाय.